नमस्कार, Nanda's Kitchen तुमचं स्वागत आहे. आंब्याचं सीझन चालू आहे. आमरस तर आपण बनवून खातोच, पण आंब्यापासून वेगवेगळे पदार्थ तर घरात बनलेच पाहिजेत. तर आज आंब्यापासून असाच एक पदार्थ आपण बनवणार आहोत, तो म्हणजे आंब्याचा mango cake. अतिशय मऊ लुसलुशीत जाळीदार स्पॉन्जी केक बनतो. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता, हे आंबे घरच्या झाडाचे आहेत. हा केशरी हापूस आंबा आहे. इथे मी हा एकच मोठा आंबा कापून घेणार आहे. हा एक आंबा पाचशे ग्रॅमचा आहे, त्यामुळे आपल्याला केक बनवण्यासाठी एक आंबाच पुरेसा होतो. एक आंब्याचा गर बघू शकता किती पडलेला आहे. आता ह्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. अर्धी वाटी साखर टाकून हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं. तर पहा, मस्त आंब्याची एकदम फाईन प्युरी बनवून झालेली आहे. आता ह्याला आपण कपाने मोजून घेऊया. तर पहा, बरोबर एक कप भरलेला आहे. केक करायचं म्हटलं तर सगळं साहित्य मोजमापाने घेतलं तरच केक एकदम परफेक्ट बनतो. आता ज्या पातेल्यात किंवा वाटीत ज्यामध्ये आपल्याला केकचं बॅटर बनवायचं त्यामध्ये हे ट्रान्सफर करायचं. आता इथे मी एक चमचा फ्लेवरसाठी मँगो इसेन्स घेतलेला आहे. जर मँगो इसेन्स नसेल तर व्हॅनिला इसेन्स किंवा विलायची पावडर ही टाकू शकता. पाव कप तेल घेतलेला आहे. पोहे खायच्या चमच्याने म्हणाल तर सहा चमचे होतं. आता हे विस्कने चांगलं फेटून घ्यायचं. असं फेटून घ्यायचं की तेल आणि मँगो ज्यूस एकसारखं एकत्र झालं पाहिजे. फेटून झाल्यानंतर ह्यामध्ये अर्धा कप दूध टाकून आणखीन एक वेळेस चांगलं हे बॅटर फेटून घ्यायचं. इथे दूध मी अर्ध्या कपाला कमी दूध टाकलेलं आहे, कारण एकदम दूध टाकल्यानंतर हे बॅटर पातळ होऊ नये म्हणून मी थोडंसं कमी टाकलेलं आहे. इथे केक बनवण्यासाठी दीड कप मैदा घेणार आहे, पण इथे मी पहिल्यांदा एकच कप घेतलेला आहे. असं मैदा चाळून घेतल्याने केक एकदम जाळीदार बनतो. एक चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खायचा सोडा आणि दोन चिमूटभर मीठ आणि वरून राहिलेला अर्धा कप मैदा टाकून हे सर्व चाळून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण विस्कने मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता, मस्त हे बॅटर मिक्स करून झालेलं आहे. तर इथे मला बॅटर हे जरा घट्ट वाटते, तर ह्यामध्ये जे आपण थोडंसं दूध ठेवलेलं होतं ते टाकून एक वेळेस आणखीन छान मिक्स करून घ्यायचं.
बॅटर जितकं फेटाल तितकाच केक ही फ्लफी होतो, त्यामुळे केक कुठल्याही प्रकारचा असू द्या तो फ्लफीच मऊ लुसलुशीत होतो. इथे मी केक टिनच्या भांड्याला आतून तेल लावून वरून बटर पेपरवर सुद्धा तेल लावून ठेवलेलं होतं. केकचं बॅटर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता ह्या केक टिनला थोडंसं टॅप टॅप करून घ्यायचं. इथे मी ऑलरेडी एका मोठ्या जाड पातेल्यात खाली जाळी ठेवून एक पाच मिनटं हे पातेलं प्री हीट होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर इथे मी केक पंचेचाळीस ते पन्नास मिनिट बेक करायला ठेवणार आहे, तेही लो मीडियम गॅसवरती. तर इथे आपली बरोबर पन्नास मिनटं झालेली आहेत. ताट काढून बघूयात. वाव, केक तर मस्त फुलून वर आलेला आहे, पण शिजला की नाही तेही चेक करूयात. तर इथे चाकूला बघू शकता अजिबात चिटकलेलं नाही, म्हणजेच केक आपला चांगला बेक झालेला आहे. म्हणजेच केक आपला चांगला बेक झालेला आहे. आता ह्या केकला आपण खाली उतरवून घेऊया. ह्याला आपण थोडंसं थंड करून घेऊयात आणि मगच ह्याला सर्व करूयात. केक इथे थोडासा थंड झालेला आहे. ह्याच्या कडा बघू शकता अजिबात चिकटलेल्या नाहीत, आपोआप निघतायत, म्हणजेच केक मस्त बेक झालेला आहे. केक एकदम परफेक्ट बेक झाला तरच अशा कडा निघतात. केक काढण्यासाठी केकचा बेस घेतलेला आहे. अजून थोडंसं गरमच आहे, त्यावर ताट झाकून काढून घेते, म्हणजे हाताला चटके बसणार नाही. तर पहा मस्त अगदी सहज हे केक टिनचं भांडं निघलेलं आहे. केकवरचं बटर पेपरही काढून दाखवते, अगदी सहज निघला जातो. बघू शकता जरासुद्धा चिकटलेला नाही, म्हणजेच परफेक्ट केक बेक झालेला आहे. केक बघू शकता किती मस्त जाळी पडलेली आहे, अगदी मऊसूत स्पॉन्जी केक आपला झालेला आहे. आता ह्या केकला आपण कट करून त्यावर मँगो आणि पिस्ताने थोडीशी गार्निशिंग करूया. केक मी उलटाच ठेवलेला आहे, दिसायला छान दिसत आहे. लहान मोठ्यांना आवडेल इतका टेस्टी आपला mango cake खायला लागतो. मँगो सीझनमध्ये एकदा का होईना mango cake हा झालाच पाहिजे. बाकीच्या फ्लेवरचे तर केक आपण नेहमीच खातो, पण ओरिजिनल फ्लेवरमध्ये आणि ओरिजिनल कलरमध्ये आपण हा mango cake सीझनलाच बनवू शकतो. तर माझा आजचा mango cake तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.